महाविकास आघाडीच्या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा स्पष्ट करावा अशी भूमिका मांडली. आघाडी देईल त्या चेहऱ्यांना पाठिंबा देऊ, मात्र चेहरा द्यावा असं ते म्हणाले. त्यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी तो निर्णय दिल्लीतील नेते ठरवतात असं स्पष्ट केलं. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत ठाकरे पटोलेंनी एकाच व्यासपीठावर भूमिका स्पष्ट केली, पण ज्येष्ठ नेते शरद पवारांनी मात्र त्यावर जाहीर भाष्य करणं टाळलं. त्यामुळे मेळाव्यात उद्धव ठाकरेंना जणू बेदखलच करण्यात आलं. पटोलेंनी दिलेलं दिल्लीचं कारण आणि शरद पवारांनी टाळलेला उल्लेख यामुळे महाविकास आघाडीला उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यात रस नाही का असा प्रश्न निर्माण होतो. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. राज्यात विधानसभा निवडणुकीचा ज्वर वाढलाय. महायुती आणि महाविकास आघाडीकडून राज्यात जोरदार प्रचार सुरू झालाय. त्यातून मोर्चे आणि यात्रांच्या आयोजनाने राज्यातील वातावरण ढवळून निघालंय. असं असलं तरी महायुती आणि महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत सावध भूमिका घेतली जाते. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी वारंवार मुख्यमंत्री पदाचा चेहरा स्पष्ट करा असा आघाडीतील नेत्यांच्या मागे तकादा लावलाय. मुंबईतील संयुक्त बैठकीत मात्र ठाकरेंनी आघाडी देईल त्या चेहऱ्याला पाठिंबा देऊ, मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा स्पष्ट करण्याचं जाहीर आवाहन केलं. ठाकरेंच्या या भूमिकेनंतर राजकीय वर्तुळातून भुवया उंचावल्या गेल्या. ठाकरेंच्या मागणीनंतर त्याच व्यासपीठावरून काँग्रेसचे नाना पटोले यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. मुख्यमंत्री पदाचा चेहरा असा राज्यात ठरत नसतो, तो निर्णय दिल्लीतील नेते घेतात. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरवणं तुमच्या आमच्याचं काम नाही असं सूचक विधान करत पटोले यांनी अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्री पद काँग्रेसकडेच राहणार असं संकेत दिलाय. ठाकरे आणि पटोलेंनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली होती. त्यामुळे या मुद्द्यावर आता Pawar काय बोलणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली होती. पवारांनी मात्र या मुद्द्यावर बोलणंच टाळलं. त्यामुळे शरद पवारांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याची चर्चा आता सुरू झाली आहे. नुकताच झालेला उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा, यावेळीही काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीत हा मुद्दा बोलला गेल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे आता उद्धव ठाकरे नाही तर मग कोण? यापुढे उद्धव ठाकरे काय भूमिका घेणार? पटोलेंचं आणि ठाकरेंचं मनोमिलन शरद पवार घडवून आणतील का? आणि स्वतः शरद पवारांची यावर काय भूमिका असणार आहे? हे प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. येत्या काळात तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सरकारनामाला. निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.